पापे जन्मांतरीचे न लगती सायास जावे वनांतरा, सुख येतो घरा नारायण. प्रस्तुत प्रसंगी प्राप्त रूपी प्राप्त स्थळी आज कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग महान भागवत भक्त देहू निवासी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांचा सहा चरणाचा अभंग सेवेकरिता निवडलेला आहे. विठ्ठल असा अल्पसा परिअर्जन हा गरजेचा असतो. श्री गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची आणि या संस्थेमध्ये चालू असलेला बालकीर्तनकार नवरात्री निमित्त महोत्सव चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहाचे मार्गदर्शक श्री हबप मयूर महाराज राठोड, संजयजी महाराज ढाकणे, परम सुभाष महाराज राठोड आणि या गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री गुरुवर्य रामानाचार्य संजयजी महाराज ढाकणे व विदर्भातील महान पकवाजाचार्य मृदुंगमणी मृदुंग सम्राट मृदुंग विशारद मयूरजी महाराज राठोड व बीड जिल्ह्यातील भूषण असणारे सुभाष महाराज राठोड यांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि सेवेला सुरुवात करतो. इथे जमलेला असेल तरी पकवाजाचार्य विनयकरी बाबा, टाळकरी, हे बाल कीर्तनकार आणि आमचे असेच गुरुबंधू हे असतील आणि हे तुले सगळे कीर्तनकार आहेत आणि पकवाजाचार्य कृष्णा महाराज पटाडे आणि रोहित महाराज भगत, आदित्य महाराज गुंजाळ, समर्थ महाराज बाजड, विनयकर बाबा असतील तरी
तिकडं लक्ष द्या ना.
तुकोबाराय नामाचं महत्त्व पटवून देतात. मग जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात भगवंताचं नामस्मरण करा. भगवंताचं नामस्मरण केल्याने काय होईल तर आपण जेवढे आपल्या मागच्या जन्माचे जेवढे पाप आहेत ते जळून भस्म होतील. नामसंकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीचे. पण ते काय केल्यानंतर जेव्हा भगवंताचं नाम घेऊ तेव्हा आपल्या जीवनातील पाप सर्व जळून भस्म होतात. मग याच्यासाठी कुठं जावं लागेल हो? काशीला, मथुरेला, वनात कुठंच जायची गरज नाही. मग जिथं हाव का आपण तिथंच बसून राहायचं. नलगती सायास जावे वनांतरा, तो भगवान परमात्मा आपाप आपल्या घरी येतो. सुख येतो घरा नारायण. मग फक्त काय करावं लागेल तर देवाचं नामस्मरण करावं लागेल. पण ते कशानं एका जागी बसावं लागतं. जिथं हाका तिथंच बसा आणि आपलं एका असं एकाग्र मन करून भगवंताचं नामस्मरण करा. ठाईचं बैसोनी करा एक चित्त, आवड यानंतर आळवावा. मग यासाठी कोणता मंत्र आहे हो? तर मग रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. हा मंत्र जर सर्व काळ जपत राहिला तर नक्कीच आपल्या देहाचे सार्थक होईल आणि आपल्या जीवनातील जळून पापही भस्म होईल. म्हणून रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. मग काही लोक म्हणाले, का हो जगद्गुरु तुकोबाराय, याशिवाय दुसरं कोणतं साधन नाही का हो? तेव्हा जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, मी तुम्हाला आण घेऊन सांगतो, म्हणजे विठ्ठलाची शपथ घेऊन सांगतो की याच्याशिवाय दुसरं कोणतंच साधन नाही. या विना आणि असता पै साधन वाहत असे अन विठोबाचे. हे साधन एवढं सोपं आहे, एवढं सोपं आहे की ते शहाण्यालाच घेता येतं. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतोय ते, नलगती सायास जावे वनांतरा, सुख येतो घरा नारायणा विठ्ठल.